कंठे गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित होरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडे मुकुट शोभतो बोरा, रंगमतीन पुरणी चरणी गागरवा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते माने कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ कुंड वक्र तुंड किरणेना, दास रामाचा वटपावे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पुरती. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विठवरी उभा, वामनची रुक्माई देसी शोभा, पुंडलिकाच्या भेटी प्रबंध मेघा, चरणी वाये ब्रह्म उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे ते लगा. जय देव जय देव. तुळशी माळे गळा करटे करटी, कसे पीतांबर कस्तुरा लाटी, देव सुरवरे निते त्रिभेटी, गरुड हनुमंत पुढे राखी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे तुला. जय देव जय देव. धन्य गेलेलो दशत्र काळा, सुवर्णाची कमळे वनमाळे गेला, राई रुक्माबाई राणी सकळा, ओवाळी ते राजा विठोबाचा वेळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे तुला. जय देव जय देव. वल्लावी वारेच्या सर्वांच्या येती, चंद्रभागेमध्ये सोडण्या देती, पिंडा पोटाचा वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णा वाचिती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे तुला. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती, सब संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान करती, दर्शन वेळा मात्र सवा मुक्ती, देखेची नामदेव माझेची नामदेव पावे आरती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पाहे केला जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझे दामा जय देव जय. मानव कुळाचा उद्धार झाला अवतरले संत अक्कोळ गावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला बस्तीचे दर्शन भोजन तारीला. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझे केवल्ले धामा जय देव जय देव. मेंढ्या राखी तू उन्हा तानात मुख्य प्राण्यावर अपार प्रीत नीतीने वागावे कमी नाही होत उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझे केवल्ले धामा जय देव जय देव. एका रूपात देत आले मामांचे त्यांनी सत्व पाहिले अवघड विहिरीचे पाणी पाजवता आशीर्वाद देती प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझे केवल्ले धामा जय देव जय देव. दीन हृदयाला मामा रक्षितो निपुत्र केला मामा संताना देतो कन्या रोगाला औषधी होती बांधवाचा मामा वर्णा वाचितो. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझे केवल्ले धामा जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता ज्योती वचन आपुल्या भक्ता आत्मा क्षेत्री मामांनी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती वाळू तुझे केवल्ले धामा जय देव जय देव. घालील लोटांगण वंदिन चरण दोन पावन रूप तुझे प्रेमानंदी अनन्य पूजन भावे आवे नमो नमः. तुम्हे माता पिता देव तुम्हे बंधु सखा तुम्हे तुम्हे विद्या ग्रंथ मेव तुम्हे सर्व मम देव. कैल वाचा मचिंद्र देवा तुझा नामा प्रसिद्ध पावा परम यत्नं सकळ परस्मै नारायण हरी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळ मामा हरे देव मामा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत अलौकिकनाथ महाराज की जय. बोला बोला विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने, काशीलिंगाच्या नावाने, मोरगेबाईच्या नावाने, मेंढी माऊलीच्या नावाने, बादल घोड्याच्या नावाने, जनक राजाच्या नावाने, भीमा कुत्र्याच्या नावाने, करप्या कुत्र्याच्या नावाने, मोकम करते वाचालम पंगुलिंगते गिरगम जगत कृपा मंडे परमानंद माधम अजय या श्री स्वरूपी परमात्मा बाळूमामा आपल्या सर्वांचा पूर्ण. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, जय बाळूमामा.
या ठिकाणी भगवंताची आरती दिली. सर्वप्रथम सर्व महिला मंडळ शांततेत खाली बसून घ्यायचा प्रयत्न करा. आज आपल्या गावातून पालखी मिरवणूक आहे. मामानं सांगितलेलं आहे, ज्या गावात मी जाईन त्या गावात रिद्धी सिद्धी नांदून दाखवेन, ज्या गावात माझं कार्य जाईन त्या गावातली विडा पिढा बाहेर काढेन. मामाचं कार्य आपल्या गावात आलं, मामाच्या माध्यमातून अन्नदान आपल्या भूमीला लाभलं, आपल्या गावाच्या माध्यमातून गोर गरिबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अन्नदान आपल्या मामाच्या माध्यमातून आपल्याला करण्याची संधी भेटली आणि मामाच्या माध्यमातून तो मामाला प्रसाद भेटला. कारण ह्या प्रसादाच्या माध्यमातून, अन्नदानाच्या माध्यमातून, सेवेच्या माध्यमातून आपल्या गावाचा, आपल्या गावातला उद्धार होणं, आपल्या गावाचा उद्धार होणं हे आपलं भाग्य समजा. कारण मामानं सांगितलेलं आहे, अरे ज्या गावात मी जाईल त्या गावात रिद्धी सिद्धी नांदून दाखवेल. कारण आज मामाचं कार्य आपल्या गावात आलो तर मामानं कणभर सुद्धा कुठं कमी न पडू द्यायचं कार्य मामानं करून दाखवलं. कारण मामानं सांगितलेला दुसरा शब्द मामाचा आहे, ज्या गावात मी जाईल त्या गावात कितीही विडापिडा असेल ती विडापिडा.